सगळ्या विद्यार्थ्यांना स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा व्हिडिओमध्ये, ज्या ठिकाणी आपण नागपूर महानगरपालिकेमध्ये जे काही स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जी काही भरती निघालेली आहे त्या भरतीसाठी किंवा त्या होणाऱ्या येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे असे प्रश्न आपण पाहत आहोत. तर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि या संदर्भात आपला हा दुसरा भाग आहे, सो लक्षात असू द्या आणि वही पेन घेऊन नोट डाऊन करून घ्या. आपण इथं फक्त नॉन टेकचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करत आहोत. जवळपास साठ प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहेत. सो सगळे प्रश्न किंवा सगळ्यांची तयारी इथं होणार नाही, त्यामुळे फक्त इथं जी केचे प्रश्न घेत आहे. बाकीचे जे तीन विषय आहेत मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता, त्याच्या व्यवस्थित अशा नोट्स आहेत. परत तुमची परीक्षा सर्वात महत्त्वाचं सांगतो, टी सी एस घेत आहे. सो टी सी एसचे पी वाय क्यू सोडवा जास्तीत जास्त. माझ्याकडे प्रत्येक विषयाचे बाराशे ते पंधराशे पंधराशे पी वाय क्यू आहेत. ज्यांना कुणाला हवं असेल मला काय करा, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. फ्री नाही आहेत, पेड आहेत, बट एवढं महत्त्वाचं मटेरियल आहे जे की तुम्हाला यशाकडं नक्कीच घेऊन जाईल याची तर खात्री आहे त्याच्यामध्ये. असो, पहिला प्रश्न हे शहात्तर आहे बरं, seven six two zero one seven four three nine six. तर नागपूर जिल्ह्यातून वाहणारी जी काही कन्हान नदी आहे, आणि अजून एक नागपूर संदर्भात तुम्हाला जी के आहे बरं, ऑलरेडी महत्त्वाचं त्याला जी के एक जवळपास दोन ते तीन प्रश्न तुम्हाला येतीलच असं आपण म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण का ऑलरेडी त्यांनी सांगितलं आहे की जी के असेल म्हणून. सो त्याच्याबद्दल सुद्धा पी डी एफ आहे, त्याच्यामध्ये नोट्स वगैरे आहेत आपल्याकडे. चला काय म्हणतो हा, तर कन्हान नावाची जी काही नदी आहे ती कोणत्या वैनगंगा या नदीची काय आहे, उपनदी आहे. ही जी नदी आहे ती उगम पावते कुठं हो, ती उगम पावते मध्य प्रदेशमध्ये, लक्षात असू द्या. आणि ही वैनगंगेला जाऊन मिळते म्हणून ही जी उपनदी म्हणता येते. आणि अजून याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायची असेल किंवा अदर इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा, भंडारा याच्यामध्ये एक जोडपुरी नावाचं ठिकाण आहे, गो गोडीपरी सॉरी गोडीपरी थोडं हार्ड आहे, हां गोडीपरी नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी ही काय करते, या नदीला मिळत असते. आलं लक्षात? आणि हे सगळे काय करा तुम्ही सिंपल लिहून घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय की जे काही आपले नागपूर नगरपालिका म्हणा शहरासंदर्भात माहितीचं आपण लाईव्ह सेशन केलेलं आहे, एक वेळा जाऊन पाहून घ्या बरं सगळं. परत हे पेंच नदी म्हणा, नाग नदी, वर्धा नदी, हे सगळे काय आहेत, नद्या आहेत बरं नागपूरमध्ये वाहणाऱ्या. सो यातली महत्त्वाची नदी कोणती आहे सगळं मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, व्यवस्थित पाहून घ्या. परत बघा, सुमे सिमेंट त्वरित घट्ट होण्याची क्रिया कमी करण्यासाठी म्हटलंय, त्यात कशाचा उपयोग करतात हा एक टेक्निकलमध्ये, तर जिप्समचा त्या ठिकाणी काय केला जातो, उपयोग त्या ठिकाणी केला जातो. आता कॅल्शियम कार्बोनेट ज्याला आपण काय म्हणतो हो, चुनखडी, यालाच आपण काय चुनखडी हे जे म्हणतो ना, चुनखडक म्हणा किंवा चुनखडी म्हणा, हा सिमेंटमध्ये वापरला जाणारा काय मुख्य घटक आहे, लक्षात असू द्या. हे ॲज it is तुमचं टेक्निकल तुम्ही क्लिअर करून घ्या. परत याला याचं जे रासायनिक सूत्र आहे C O C O C A C O three हे असं आहे. आलं लक्षात? हा, परत पुढे बघा काय दिलं की जटायू नावाच्या कादंबरीचे लेखक कोण आहेत. हा मराठी आणि जी केमध्ये दोन्हीकडे वळतो. तर याचे जे लेखक आहेत ना त्यांचं नाव केशव मिश्रा आहे. याच्यामध्ये ॲड नाही आहे प्रश्न, केशव मिश्रा, मेश्राम, सॉरी मेश्राम त्यांचं नाव आहे. आलं लक्षात? हां, परत विलास सारंग यांचं जर पाहायला गेलं तर त्यांनी काय केलं, एंकीच्या राज्यात नावाची कादंबरी लिहिली, फेमस आहे. परत भालचंद्र नेमाडे सगळ्यांना माहीत असेल, कोसला आणि हिंदू एक जगण्याची अडगळ वगैरे तसंही आहे, एक दोन कादंबऱ्या आहेत. भाऊ पाध्यय यांच्या खूप साऱ्या आहेत बरं, ज्याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर प्रभाकर सॉरी हां अग्रेसर नावाचं आहे त्यांचं एक, अग्रेसर नावाची एक कादंबरी आहे आणि करंटा नावाची सुद्धा आहे, लिहून घ्या, आलेले आहेत. यांचं टोप्पन नाव आहे बरं, यांचं जर परिपूर्ण नाव जर पाहायला गेलं ना तर त्यांचं नाव आहे प्रभाकर नारायण जाधव, हे शॉर्टमध्ये लिहिलं, लिहून घ्या. परत कमल देसाई यांच्याबद्दल जर सांगायला गेलं तर यांचा काळा सूर्य नावाची कादंबरी आहे. ओके, हे झालं यांच्याबद्दल महत्त्वाचं, लिहून घ्या. परत पुढे काय दिलं की तुम्हाला सांगतो, हे जे नॉर्मल नॉर्मल तुम्हाला येतील, म्हणजे हे साधं सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला जे गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न असतात पंधरा, याचे तुम्ही तीस ते तीस व्यवस्थित सोडून या, कारण का तुमचं ऑलरेडी जे इंजिनिअरिंग फील्डमध्ये आहात त्यामुळे यावर सर्वात अगोदर हा भाग सोडवा, ग्रुपिंगमधले सगळ्यात अगोदर हे प्रश्न सोडवा. कोणताही प्रश्न सोडला तरी चालेल, बट हे नका सोडू, कारण का हे तुम्हाला कन्फर्म येतं ना. परत इथं काय दिलं की एका फर्निचर मालकाने तेरा हजार एकशे पंचवीसला सोफा सेट विकून किती दोन पॉईंट पाच किंवा अडीच टक्के नफा मिळवला, तर सोफ्याची मूळ किंमत किती? सिंपल काय करायचं, याला किती दोन पॉईंट पाच म्हणलं ना, तर शंभरमध्ये हे दोन पॉईंट पाच ॲड करा आणि याला सिंपल डिवायडेशन करा. तर डिवायडेशन जर केलं तर किती येतं हो, एकशे अठ्ठावीस येतं. हे झालं एक टक्का, लक्षात असू द्या. यालाच काय करा, गुणाकार शंभरनं करा. ओके, सो बारा हजार आठशे जे येतं ना ते झाली मूळ किंमत. सिंपल आहे, करून घ्या. परत पुढे बघा काय दिलं की रहाटी या शब्दाचा समानार्थी शब्द, तर त्याचं आहे वर्तन. आणि अजून एक सांगतो, टी सी एसचे जे काही नॉन टेकचे प्रश्न आहेत ते जे काही पी वाय क्यू आहेत ते रिपीट होतात बरं, तुम्हाला खूपदा सांगतोय ते रिपीट होतात. मराठी व्याकरण म्हणा, इंग्रजी व्याकरण म्हणा, जी के म्हणा, ॲज it is. त्यामुळे तुम्हाला मी काय म्हणतोय, पी वाय क्यूच सोडवा, बाकी काहीच वाचत नका बसू. ते जर वाचत बसलात तर तुमचं नुकसान होईल, वेळही वाया जाईल, परत अभ्यासही जेवढा अपेक्षित आहे तेवढा होणार नाहीये. आत्तापर्यंत खूप सारा अभ्यास झाला असेल, बट कशा पद्धतीचे प्रश्न येतात हे कळणं फार महत्त्वाचं आहे बरं. तुम्हाला माहीत आहे सगळं, बट प्रश्न कशा पद्धतीने येतात आणि तुम्ही कशा पद्धतीनं त्याला हँडल करता हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सोडवा, माझ्याकडून घ्या अथवा कुठूनही घ्या, बट सोडवा. तर रहाटी या शब्दाचा वर्तन, रीत, रिवाज हे सगळे काय झाले हो, त्याची समानार्थी झाली. परत अन्नसाठा माहीत असेल, रास म्हणतात. परत वियोग म्हणजे काय हो, वियोग म्हणजे त्याला दूर ठेवणे किंवा वंचित, त्याचा अर्थ या ठिकाणी होतो किंवा त्याच्यामध्ये असलेले एक कमीपणा म्हणा किंवा अभाव आपण त्याला म्हणू शकतो. आलं लक्षात? हा. परत षटकोनी या शब्दाचा समास हा आहे द्विगु समास. आता हे बघा, द्विगु समास कशा पद्धतीने ओळखायचं, तर अनेक सारख्या वस्तू एकत्रित येऊन एकच शब्द जेव्हा तयार होतो. समजा पाच वटांचा समूह पाहायला गेला तर पंचवटी आपण त्याला म्हणतो. परत काय दिले, सिंपल सांगायला गेलं तर पाच सॉरी पंधरा दिवसांचा जो काही त्याला आपण काय म्हणतो, पंधरवाडा म्हणतो. माहीत असेल ना, पंधरवाडा. ओके, हे अशा पद्धतीनं नऊ रात्रांचं एकच शब्द म्हणजे कोणतं, नवरात्र. ओके, हे सगळं काय झालं, द्विगु समासामध्ये येतं. तर जेव्हा केव्हा तुमचे हे जे आहेत ते म्हणजे चार किंवा जे काही एकसारखे दिवस एकत्रित येऊन एक शब्द वगैरे तयार होत असेल ना, तो काय द्विगु समासामध्ये मोडतो. हे नॉर्मल कॉन्सेप्ट आहे. आता अव्ययीभाव समास जर ओळखायचं झालं तर काय करायचं, याच्यामध्ये पहिला जो शब्द असतो, ज्याच्यामध्ये एक उदाहरण देतो, आजन्म असतो ना, तर याच्यामध्ये जन्म हा नॉर्मल शब्द झाला, परंतु आजन्म हे आ जो आलाय ना, हा दुसरा, हा पहिला शब्द याच्यापेक्षा महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे हे जे आहे ते जेव्हा अशा पद्धतीनं पहिलं शब्द दुसऱ्या शब्दापेक्षा अतिशय महत्त्वाचं असतं त्याला अव्ययीभाव समास असं म्हणतात. सो एवढं जरी कॉन्सेप्ट लक्षात ठेवला तरी चालेल. परत हे द्वंद्व समासाचे काही प्रकार आहेत, परत त्याच्यामध्ये ते सगळं इन डिटेलमध्ये पाहून घ्या. बट तुम्हाला एक प्रकारचा ट्रॅक सांगतोय, या ट्रॅकने जा आणि या ट्रॅकने या पद्धतीनं अभ्यास करा. आत्तापर्यंत केला असेल हो, परंतु प्रश्न कसे सोडवता, प्रश्न कसे हँडल करता आणि जास्तीत जास्त कोणते आहेत हे कळतं म्हणजे त्यांच्या पी वाय क्यूमधून. परत मानवी रक्ताचा सामू सात पॉईंट चार, जे काही पी एच स्केल आपण ज्याला म्हणतो ना स्केल, सो हे लक्षात ठेवा. परत आता याच्यामध्ये पाहायला गेलं तर जेव्हा तुमचं पी एच सेवन असतं त्याला काय आपण नॅचरल म्हणा, किंवा न्यूट्रल म्हणा किंवा उदासीन त्याला आपण म्हणतो. परत सातपेक्षा जास्त जेव्हा असतं ना तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? विम्ल म्हणतो. आणि जेव्हा कमी असतं ना सातपेक्षा तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? आम्ल या ठिकाणी म्हणतो. आलं लक्षात? हे नॉर्मल नॉर्मल लक्षात ठेवा. परत काय दिलं? भारताचं पहिलं औद्योगिक धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलं? तर ते झालं एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. परत जगामध्ये जी औद्योगिक क्रांती झाली, औद्योगिक क्रांती ती केव्हा झाली हो? जवळपास सतराशे साठमध्ये. आता हे बघा, पी वाय क्यू जे काही झालेत ना जी केचे, तो खूप मोठा सिलेबस आहे, बट माझ्याकडे पी वाय क्यू जे महत्त्वाचे महत्त्वाचे काढलेले आहेत, ज्यांना कोणाला हवे असतील सगळं मटेरियल आहे, फक्त कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला एक वेळा बघा रिझल्ट कसा वाढेल कसा येईल त्यावरून हे बघा. परत शेवटचा प्रश्न ॲज it is तुमच्यासाठी आहे, आलेला हा प्रश्न आहे टी सी एसचा पी वाय क्यू दोन हजार चोवीसचा आहे. सो कमेंट करा याचं उत्तर, आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की जास्तीत जास्त जणांसोबत शेअर करा सर्वात अगोदर, म्हणजे काय त्यांनासुद्धा फायदा होऊ द्या ना. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.